दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील नागरिकांना पोलीस असल्याचे भासवून लुटणाऱ्या एका कुख्यात सराईत गुन्हेगाराला नवी मुंबई गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे या आरोपीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखेने अटक केलेल्या आरोपीचे नाव सज्जाद गरीबशाह इराणी असे आहे. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे की इराणी याच्यावर राज्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये 100 पेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद आहे. केवळ नवी मुंबई परिसरात त्याने बनावट पोलीस बनून आर्थिक फसवणुकीचे 15 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान या अट्टल गुन्हेगाराचा माग काढण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण परिसरातील 20 ते 25 दिवसांचे CCTV footage तपासले. गोपनीय माहितीदाराकडून मिळालेल्या अचूक बातमीच्या आधारे गुन्हे शाखेने पुण्यात छापा टाकला. त्यावेळी पोलिसांनी आरोपी सज्जाद इराणी याची पत्नी फिजा सज्जाद इराणी हिला ताब्यात घेतले. आरोपीच्या पत्नीकडे केलेल्या चौकशीत पोलिसांनी मोठा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये सुमारे 1186 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने मिळाले. या व्यतिरिक्त आरोपी फसवणुकीसाठी वापरत असलेले बनावट police ID card, Aadhaar card, PAN card व इतर बनावट कागदपत्रेही जप्त करण्यात आली. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकीही जप्त केली आहे. या संपूर्ण कारवाईत जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत 1,25,10,000 रुपये इतकी आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.